नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजा असणार. मी तुमचा लाडका Pdjadhav. तर मित्रांनो, आज भरपूर दिवसानंतर क्रिकेट खेळायला पोरं बोलत होती, जायचं आहे आणि आपल्या घराच्या थोडा पाच मिनटं लगेच अं, मिनटावरती ट्रप आहे, तर तिथं जायचं आहे आणि पोरं पण जमलेली आहेत. तर अं, लगेच आता निघूया आपण मित्रांनो. भरपूर उशीर पण झाले ना आणि पोरं अर्धी तिकडे गेलेली पण आहेत. तर चला मित्रांनो, तिकडेच भेटूया. जंगलमध्ये हे होईल. चला मित्रांनो, ट्रपला जाऊया खेळायला, पोरं वाट बघतात. आईला कोण रे, कोण रे? हा, धन्यवाद, भावाने आपल्याला सोडवलेलं आहे. Thank you so much. आपल्या पोरांची मॅच चालू आहे. भाई भाई पण आलेला आहे. हे कोण आहे रे ची गावात? त्याला घ्या पटापट पटापट. हे आपली पोरं आलेली आहे सगळी. भाऊ काय बोलतो, कसं आहे? मजेत ना दादा? Pdjadhavला
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
हे कुठं घुसू?
बाहेरच घुस.
मांग्या bye. Gaurav out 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 झाला ना? चला, केला केला केला. वाईट. हे मयूर, फोन ठेव, फोन ठेवायचा. घे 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 घे. शी शी.
एक बॉल एकची मॅच काढलेली या तऱ्हेने तुम्हाला कसं वाटतो? एक बॉल एकची मॅच काढलेली, तर जाम जल्लोष झालेला आहे आता. तर आता बघूया काय बोलतात ते.
खूप मज्जा. एक बॉल एकची मॅच होती आणि बंधूंनी काढली. कशी काढली त्यालाच माहिती. आम्ही काय फक्त एन्जॉय केला फक्त बस.
चलो
बघू शकता डायरेक्ट पाणी आलेलं आहे आतमध्ये. अं, ज्या जो मालक असेल त्याला एकच विनंती आहे का जरा पॅक करून घ्या, कारण का पूर्ण ग्रास आहे तो अं, एकदम ओला झालाय. चारही साइड में पाणी पाणी. हो वाईट आला आला आला, खतरनाक पाऊस आहे. फायनलची मॅच आहे. माझ्या खेळतोय वाईटच वाईट. तेव्हा धावला. दोघं भाव खेळतात, करण अर्जुन. ओ भाई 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 भाई, ओ भाई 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 भाई, ओ भाई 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 भाई, ओ भाई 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 भाई, ओ भाई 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 भाई, ओ भाई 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 भाई. पावसाचा आनंद घ्या मित्रांनो. बघा आतमध्ये पूर्ण पाणी आहे आणि इथं काहीतरी मॅटर झालाय. झाला मॅटर, झाला झाला, ए मॅटर झाला. ए डोल डोलतय वाऱ्यावर. मॅटर झाला, मॅटर झाला, मॅटर झाला. डॉक्टर साहेब पण आलेले आहेत. मॅटर झाला, मॅटर झालाय. काय बोलशील? ए धडक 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 धडक, काहीतरी झालंय. मॅटर झालंय, मॅटर झालंय. पा पा वाईट आहे, वाईट आहे, वाईट वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे. बाबा बाबा वरती वा, वरती वा. अरे माझ्या अंगात ना चल्या शिमादा आहे का? टँगे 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 टँगे
मैं पागल हूँ, मैं पागल हूँ।
टँगे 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 टँगे. अजून चालू आहे इथं भांडणं. आजची ठळक बातम्या, आजची ठळक बातम्या. गौरव मोरे, तुम्ही काय सांगू शकता? भांडणं झाले, भांडणं झाले, भांडणं झाले.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
काय सांगू शकता, भांडणं चालू आहे. आता वाईट आहे का?
शेअर करो, वाईट नाही.
ए, टँगे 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 टँगे. मित्रांनो, पाऊस एवढा खतरनाक आहे ना, लय पाऊस आला आज. एकदम खतरनाक पाऊस होतोय बघा. माझ्या अजून अजून डिसिजन फिक्स झाला नाही. का? हे बघा, आतमध्ये पाणी आलंय, काय अवस्था आहे. या या सर, पेमारी सर आलेले आहेत. तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. तुम्ही बघू शकता ग्राउंड मध्ये पाणी झालेलं आहे. मालक बघू शकता, मालक बघू शकता किती मेहनत घेतात. धावा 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 धावा. हे बघा, चोर चोर धाव चोर धाव. मगाचपासून
अरे बस कर, रुलाएगा क्या?
मजा नाही आली, पण आता खूप मजा येते, खूप मजा येते. शक्तिमान शक्तिमान शक्तिमान. बघितलं बघितला बघा, यालाच म्हणतात मेहनत. मेहनत किती आहे तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे बघा मालक, बघा मालक, बघा बघू शकता तुम्ही मालक. हीच हीच मेहनत असते. मालकाने खूप मनावर घेतलेलं आहे.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
झाली झाली, खूप मजा येते. <laughs> चिम्यादा चिम्यादा चिम्यादा, हे चिम्यादा, काय सांगशील?
Wow, beautiful.
जीत गए तुम, जीत गए, हम हार गए. पावसाचा आनंद कसा सांगशील? एक नंबर. मेंढी मेंढीसला काय सांगशील? मेंढीसला
मेंढीला सांगेन की घरी बस, आराम कर.
आराम कर, सध्या आरामाची गरज आहे मेंढीला. त्यांची भांडणं कधी संपतील काय माहित. तर शेवटची मॅच आहे, चार धाव पाहिजेत. ए धाव धाव दोन धाव, ए चिम्या धाव धाव दोन धाव दोन धाव दोन धाव दोन धाव. तीन बॉल आठ रन, तीन बॉल आठ रन. वाईट टाकल, वाईट टाकल तो, वाईट टाकल.
तीन बॉल किती पाहिजे? हे चौका चौका गेला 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 गेला. जाऊ जाऊ दोन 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 दोन. ए, नाही नाही नाही. ए, जाऊ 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 जाऊ.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
किती किती बघा, आमची पोरं पण मदत करतात. हे बघा पाणी आलंय साईडला, त्याच्या साईडला. गौरव काय पाहिजे? किती पाहिजे?
मला एक बॉल चार पाहिजे. विशाल शेट मारल का नाही आता आपण बघूया.
एक बॉल चार पाहिजे.
एक बॉल चार पाहिजे.
एक बॉल चार.
शेट काय करतात?
वाईड वाईड वाईड. ए, ना, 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 शाबास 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 शाबास. एकला दोन, एकला दोन. आले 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 आले.
सातला बारा, सातला बारा, एकला दोन, सातला बारा.
अरे कहना क्या चाहते हो?
एक बॉल दो चाहिए, एक बॉल दो, एक बॉल दो, एक बॉल दो, एक बॉल दो चाहिए, एक बॉल दो, अभी जीतेंगे हम. एक बॉल दो.
Control, control.
वापस काहीतरी झाला, वापस काहीतरी. का आला का आला का आला का आला?
एक बॉल दोन पाहिजे आता लय.
असे असे मागे सहा जण लागतात, तिथं पाच जण होते, मग आम्ही नो दिला तो महादेने आम्हाला शिवाय घातल्या.
ए, बरोबर
गजब बेइज्जती है।
बरोबर बरोबर. हे धाव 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 विशाल धाव विशाल धाव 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 धाव. ए जिंकला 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 जिंकला. धडका धडंग धडका धडंग धडका धडंग. तर मित्रांनो मॅच पण मस्तकी झाली आणि खूप एन्जॉय पण आम्ही केला. आणि या साईडला पोरं चाललेली आहेत आणि बॅट बघा, बॅट इथंच विसरून गेलेत. अजून चर्चाच चालू आहे, अजून चर्चाच चालू आहे बघा, नुसती चर्चा करतात, मजाच नाही. तर अशा तऱ्हेने आम्ही मॅच पण एक नंबर झाली आमची मॅच आणि मजा पण आली. पावसाने तर अजूनच मजा केली, म्हणजे पावसाने आम्हाला मजा दिली, खूप मजा आली.
पाऊस जेव्हा पडत होता ना, पूर्ण अख्खा पाऊस अं, येत होता इकडं आतमध्ये आणि त्याच्यामध्ये मी तर भिजलो, तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर अं, भावा, काय सांगशील मॅचबद्दल?
मॅच टफ झाली, लाचेच आम्ही हारलो. लक होता आमचं एक बॉल एक रन हारलो आम्ही.
हारलो म्हणजे एक रन हरलो आपण, एक रन हरलो.
म्हणजे झाले असते आमचं आदित्य
आणि काय बोलतो, एक रन
बॅड लक भाऊ, बॅड लक, बॅड लक आहे भाऊ, बॅड लक आहे.
बॅड लक आमचं आदित्य,
जाऊ दे, एक रन मी मारला असता.
मारला असं.
नशीब आहे
पण तो
आज नशीब पावसाने दिलं आपल्याला.
जायला एवढी बार मॅच आणली.
नशिबाने जो धोधो पाऊस पडला,
एन्जॉयमेंट पण एक नंबर आले.
सकाळी कामाला जायचे, बायको तर चिडले.
चिडली आणि आमच्या भाऊंनी टी शर्ट स्पॉन्सर केलेत
वाढले, वाजले साडेबारा आजच्या का.
हा, टी शर्ट स्पॉन्सर केला.
हा यशम पाडाला पोराच्या नावाने.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, नेक्स्ट व्हिडिओला आपण भेटूया. Bye bye.